दिंडोरीचा आश्रम आहे, तिथे 15 तारखेला आणि 16 तारखेला जो मुक्काम आहे तो विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड या दोघांनी केलेला आहे. जे सांगतात की गृहमंत्री आमच्या जवळ आहे, त्यांच्याच आश्रमात वाल्मिक कराड लपतो कसा काय? आणि या आश्रमामध्ये ज्यांनी आश्रय दिला, मग ते अण्णासाहेब मोरे असतील किंवा त्यांचे कोणी जे कोणी त्यांच्या टीमचे सदस्य असतील, त्यांना वाल्मिक कराड बरोबर सहआरोपी. हा जो आश्रम आहे त्याचे मठाधिपती श्रीराम खंडेराव मोरे म्हणजेच गुरुमाऊली म्हणून ओळखलं जातं, जे टीव्हीवर सुद्धा आपण अनेक वेळा मार्गदर्शन किंवा सोशल मीडियावर आपल्याला मार्गदर्शन करतात, त्यांना अण्णासाहेब मोरे या नावाने ओळखलं जातं. स्वामी समर्थ प्रतिष्ठान किंवा स्वामी समर्थांच्या नावाने हा आश्रम आहे. त्र्यंबकेश्वरलाही त्याचे एक गुरुपीठ आहे. आणि या आश्रमामध्ये वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे यांनी फरार असताना जो आहे तो आश्रय घेतलेला होता.
महिलांचं लैंगिक शोषण कोणी केलं? मोरेंनी केलं?
महिलांचं जे लैंगिक शोषण आहे ते या मठाचे मठाधिपती अण्णासाहेब मोरे यांनी अनेक भक्त महिलांबरोबर केलेलं आहे. माझ्याकडे 3 महिलांच्या तक्रारी आलेल्या आहेत. त्या तीनही महिलांनी माझ्याकडे लेखी तक्रार दिलेली आहे. आणि या मठाचा मोठा विस्तार असल्यामुळं अनेक राजकारणी, अनेक मंत्री या मठाच्या भक्त असल्यामुळं तुम्ही जर ह्याच प्रकरणात कुठेही तक्रार दिली तर तुमचे तुकडे करून फेकून देऊ अशी त्या महिलांना जी आहे ती धमकी दिलेली आहे. त्यामुळे त्या महिलांनी त्यांचं कुठेही नाव न सांगण्याला जी आहे ती मला मनाई केलेली आहे. परंतु असे जे कोणी मठाधिपती आहेत, मला वाटतं की त्याचे अनेक पुरावे त्या महिलांकडे आहेत. त्या संदर्भात मी वेगळी पत्रकार परिषद घेईन. कदाचित माझ्याकडे जे ऑडिओ आणि व्हिडिओ येतील तेही आपल्याला जे आहे ते पत्रकार परिषदेमध्ये दाखवेन.
ताई, वाल्मिक कराड कधीपासून त्या आश्रमात होता? त्याला आश्रय तुम्ही दिला आणि तिथून तो बाहेर कधी पडला, काय माहिती आहे तुमच्याकडे?
जो दिंडोरीचा आश्रम आहे तिथे 15 तारखेला आणि 16 तारखेला जो मुक्काम आहे तो विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड या दोघांनी केलेला आहे. आणि 17 तारखेला आश्रमातून ती गाडी जी आहे त्यांची बाहेर निघालेली आहे.
तुम्ही म्हणले की आपल्याकडे फोटो आणि व्हिडिओ येतील, म्हणजे अजून ठोस पुरावे आपल्याकडे आहेत का नाही आहेत? आता तुम्ही त्या कार्यवरती बोला.
नाही, मगाशी तुम्ही लैंगिक शोषणाच्या संदर्भातलं जे विचारलं त्या संदर्भात मी सांगितलेलं आहे की त्या संदर्भातले जे लैंगिक शोषणाचे काही फोटोज आणि व्हिडिओ, काही फोटोज माझ्याकडे आलेले आहेत, परंतु ते क्लिअर नसल्यामुळे काही व्हिडिओज मी मागवलेले आहेत. ते व्हिडिओज आल्यानंतर या संदर्भात रीतसर पत्रकार परिषद घेऊन या आश्रमातील जे कोणी प्रमुख आहेत अण्णासाहेब मोरे आणि त्यांना साथ देणारे त्यांचा सगळ्यांचा पर्दाफाश करणार आहे.
काही मात्र अण्णासाहेब मोरे आणि वाल्मिक कराड यांचे काही संबंध आहेत का? याआधी वाल्मिक कराड त्या आश्रमात जात होते का, किंवा विष्णू चाटे वाल्मिक कराड त्या आश्रमामध्ये दर्शनासाठी याआधी गेले, असं काय पुरावा आहे का तुमच्याकडे?
मागील वर्षामध्ये म्हणजे डिसेंबर 2023 ला एक या मठावर जी आहे ती केस दाखल करण्यात आली होती. काही तक्रारी नाशिक जिल्ह्याच्या पोलीस स्टेशनला आलेल्या होत्या आणि त्या संदर्भामध्ये मध्यस्थी करण्यासाठी, अण्णासाहेब मोरे यांची मध्यस्थी करण्यासाठी, त्यांना या प्रकरणात पाठीशी घालण्यासाठी, मग ते अपहाराचं प्रकरण असेल किंवा महिलांचं प्रकरण असेल, याच्यामध्ये मध्यस्थी जी आहे ती वाल्मिक कराडनी केली होती. आणि जानेवारी 2024 ला सह्याद्री अतिथीगृहात वाल्मिक कराडने या संदर्भात बैठक लावली होती आणि त्या बैठकीला अण्णासाहेब मोरे यांचे चिरंजीव चंद्रकांत मोरे हे सह्याद्री अतिथीगृहात उपस्थित होते.
या सगळ्याच्या माध्यमातून तुमचा आक्षेप काय आहे नेमका?
नाही, माझा आक्षेप हाच आहे, राज्यभरात
एक प्रश्न उद्या. आक्षेप नेमका काय आहे की सरकारी यंत्रणा जाणून बुजून वाल्मिक कराडला वाचवलं जात आहे का? गृहमंत्र्यांचा त्यांच्या डोक्यावरती हात आहे का? हा आक्षेप आहे का आपला?
गृहमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की मी कुणाला पाठीशी घालत नाही, परंतु गृहमंत्री साहेब जे सांगतात की गृहमंत्री आमच्या जवळ आहे, त्यांच्याच आश्रमात वाल्मिक कराड लपतो कसा काय? आणि तो लपल्यावर पोलीस जेव्हा जानेवारीत जातात, सीसीटीव्ही फुटेजमध्ये जर तो दिसत असेल तर ते का लपवलं जातं? याचा तपास सुद्धा एसआयटीने केला पाहिजे. मग सरकारी यंत्रणा, आतापर्यंत आम्हाला वाटत होतं सरकारी यंत्रणा 100% चांगलं काम करते, परंतु सरकारी यंत्रणा मग कुठंतरी वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न निश्चित करते.
फडणवीस वाचवतायत का? फडणवीस वाचवतायत?
मोरे जे आहेत त्यांना सहआरोपी करा, सगळ्या प्रकरणात तुमची मागणी आहे का?
100% मी सांगितलेली माहिती ही खात्रीशीर आहे. सीसीटीव्ही फुटेज एसआयटीने तपासावे. जर डिलीट केले असतील तर आजूबाजूच्या ठिकाणाहून ज्या ज्या गाड्या आल्या त्या गाड्यांमध्ये 15-16 डिसेंबरला कोण होतं ते त्यांनी तपासावं. आणि या आश्रमामध्ये ज्यांनी आश्रय दिला, मग ते अण्णासाहेब मोरे असतील किंवा त्यांचे कोणी जे कोणी त्यांच्या टीमचे सदस्य असतील, त्यांना वाल्मिक कराड बरोबर सहआरोपी करावं.
मोरे हे.